या व्हिडिओमध्ये आपण एम लक्ष्मीकांत Indian Polity 8वी एडिशन या पुस्तकाचा मराठी सोप्या भाषेत सारांश जाणून घेणार आहोत. UPSC 2025-26, राज्यसेवा, PSI, STI, ASO आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तक का महत्वाचं आहे, त्यातील महत्वाचे पॉइंट्स, प्रश्नसंच आणि तयारीचा स्ट्रॅटेजी यावर सविस्तर चर्चा केली आहे. नमस्कार मित्र मंडळी, आज आपण UPSC साठी तयारीसाठी सर्वात महत्वाचं पुस्तक Indian Polity by M Laxmikanth 8वी एडिशन याचा मराठीत सोप्या भाषेत सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक UPSCचं बायबल म्हणून ओळखलं जातं. 8वी एडिशन नवीन सुधारणा घेऊन आलंय. यात 40+ कॉन्सेप्च्युअल व्हिडिओ, रंगीत ई बुक, मागील 13 वर्षाचे प्रिलिम्स प्रश्न, 2013 पासून ते 25 पर्यंत 12 वर्षाचे मेन्स प्रश्न आणि भरपूर प्रॅक्टिस क्वेश्चन दिलेले आहेत. पार्ट 2 मध्ये त्यांनी UPSC prelim मध्ये दरवर्षी किमान 15 ते 20 प्रश्न थेट किंवा अप्रत्यक्षपणे लक्ष्मीकांत मधून विचारले जातात. मेन्ससाठी गव्हर्नन्स, कॉन्स्टिट्यूशन, पार्लमेंट, ज्युडिशरी यासारख्या टॉपिक्समध्ये हे पुस्तक बायबल म्हणून सारखं काम करतं. यातले 18 अपेंडिक्स खूपच इन्साइटफुल आहेत, म्हणजेच अतिरिक्त संदर्भ, आकडेवारी आणि ताज्या बातमीची माहिती. पुस्तकातले 5 मोठे भाग म्हणजे संविधानाची उत्पत्ती आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी, भारताचं संविधान, मूलभूत हक्क, कर्तव्य आणि राज्य धोरणाची तत्व. तिसरं म्हणजे केंद्र शासन, संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान, कॅबिनेट. चौथं म्हणजे राज्य शासन, राज्यपाल, मुख्यमंत्री, विधिमंडळ. पाचवं म्हणजे न्यायपालिका, निवडणुका आयोग, CAG, UPSC अशा स्वायत्त संस्था. या पुस्तकात मागील 13 वर्षाचे प्रश्न सोडवून पॅटर्न समजतो. मेन्सचे 12 वर्षाचे प्रश्न लिहिण्याची पद्धत शिकवतात. प्रॅक्टिस क्वेश्चन सतत सोडवल्यामुळे तर लेखनात गती आणि अचूकता वाढते. हे पुस्तक UPSC CSE 2025-26 साठी उपयुक्त आहे. राज्यसेवा, MPSC, PSI, STI, ASO, SSC, banking आणि इतर राष्ट्रीय स्वायत्ततावरील परीक्षा यांसाठी हे उपयुक्त असं पुस्तक आहे. तर मंडळी, हे होतं लक्ष्मीकांत 8वी एडिशन इंडियन पॉलिटीचं मराठी समरी. जर या व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय.